Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
तुम्हाला बघायचं असेल तर 23 तारखेला हालची पेटी तुम्ही आवर्जून बघा की या मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधव हा बहुसंख्येने माझ्याबरोबर राहिलेला आहे. त्यामुळे ते कोणत्याही आमिषाला, आता जे काही घोडेबाजार सुरू आहे त्या घोडेबाजारांना आमिषाला बली पडणार नाही. मी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुस्लिम मोहल्ल्यामध्ये असणारे जागोजागी जी जी कब्रस्तानची कामे असतील, रस्त्यांची कामे असतील, जी जी कामे महत्त्वाची आहेत ती कामे प्राधान्याने केलेली आहेत. एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघामध्ये व्हावी, त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे आणि जनता ही विकासाला मत देणार आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat Superfast. आपण बघतोय हाळ फाट्यावर आमदार महेंद्र थोरवे यांचा जल्लोष करत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत. आमदार साहेब, काय सांगाल, प्रचार दौरा तुमचा जोरदार सुरू आहे. मुस्लिम समाजानं आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलेला आहे. कब्रस्तान असेल किंवा उर्दू शाळा असेल, याला आपण भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. इथून पुढे मुस्लिम बांधवांना एकत्र घेऊन आपण कशा रीतीने जाणार आहात?
Karjat मतदारसंघामध्ये महायुतीच्या माध्यमातून उमेदवार म्हणून प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. जागोजागी प्रचाराला उत्स्फूर्तपणे जनतेतून प्रतिसाद मिळत आहे. मोठ्या संख्येने जनसमुदाय रस्त्यावर उतरून प्रचार आणि प्रसार करत आहे. मला फार समाधान वाटत आहे की 5 वर्ष राज्य सरकारच्या माध्यमातून आमदार म्हणून जो विकास या मतदारसंघाचा मी केला, त्या विकासाची पोचपावती प्रचाराच्या दरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतनं मिळत असताना तो मला मिळाले असं समाधान मला आता मिळालेलं आहे. मी आज हाळला या ठिकाणी प्रचारासाठी आलेलो आहे. हे सगळे माझे जीवाभावाचे 2014पासून अजीम असेल, हुसेन असेल, हुसेन दादा असतील, मुस्ताफा असेल, हे सारे सहकारी सातत्याने माझ्याबरोबर कायमस्वरूपी आहेत. आणि जे जे ज्या ज्या वेळेस मी या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून येत असतो किंवा यांना भेटीगाठीसाठी येत असतो, हे सारेजण मोठ्या संख्येने एकत्र येत असतात. मी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुस्लिम मोहल्ल्यामध्ये असणारे जागोजागी जी जी कब्रस्तानची कामे असतील, रस्त्यांची कामे असतील, जी जी कामे महत्त्वाची आहेत ती कामे प्राधान्याने केलेली आहेत. हाळमध्ये असणाऱ्या उर्दू शाळा, फक्त हालचीच उर्दू शाळा नाही तर हालच्या उर्दू शाळेला 1 कोटी रुपये दिलेले आहेत. हालच्या दुसऱ्या बुद्रुक हाल जे आहे शहरातलं, तिथेसुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यानंतर ममदापूरच्या उर्दू शाळेलासुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. दामतच्या उर्दू शाळेलासुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. अशा पद्धतीने मी उर्दू शाळा ज्या होत्या, ज्या आतापर्यंत 100-100 वर्ष झालेलं होतं, परंतु या उर्दू शाळांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं होतं आणि म्हणून या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी, माझं कुटुंब आहे, मी कुटुंब प्रमुख म्हणून ते काम प्रामुख्याने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मुस्लिम बांधव हे मोठ्या संख्येने माझ्याबरोबर आहेत. किती जरी कोणी काही सांगितलं, चुकीचा नरेटिव्ह जरी त्या ठिकाणी पसरवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तरी मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की या मतदारसंघामध्ये मुस्लिम बांधव हा बहुसंख्येने माझ्याबरोबर राहिलेला आहे आणि राहील, त्याचं मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. तुम्हाला बघायचं असेल तर 23 तारखेला हालची पेटी तुम्ही आवर्जून बघा हालची पेटी आवर्जून तुम्हाला याच्यातून समजेल. हाळ असेल, दामत असेल, ममदापूर असेल, जे जे मुस्लिम मोहल्ले आहेत त्या त्या ठिकाणी भरघोस मताधिक्य हे सारे माझे मुस्लिम बांधव करतील. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. मी एक एक कार्यकर्ता मुस्लिम समाजाचा घडवलेला आहे, त्याला प्रामाणिकपणे भावासारखा, मित्रासारखा, कुटुंबातला सदस्य म्हणून त्यांना आत्तापर्यंत जपलेले आहेत. त्यामुळे ते कोणत्याही आमिषाला, आता जे काही घोडेबाजार सुरू आहे त्या घोडेबाजारांना आमिषाला बली पडणार नाही. हा कडवट मुस्लिम समाजाचा कट्टर कार्यकर्ता माझ्याबरोबर ठामपणे उभा आहे. त्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे आणि या साऱ्यांना बरोबर घेऊन पुन्हा एकदा या मतदारसंघाचा भरीव विकास व्हावा, जे स्वप्न आम्ही साऱ्यांनी पाहिलेलं आहे की karjat, खालापूर, खोपोली या संपूर्ण परिसराचं नंदनवन व्हावं, हा दूरदृष्टी ठेवून आम्ही या मतदारसंघाचा विकास करत आहे. एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघामध्ये व्हावी यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येने मुस्लिम समाज माझ्याबरोबर आहे.
थोरवे साहेब, आपण बघतोय की महाविकास आघाडी वारंवार एक गोष्टी महायुतीवर टीका करत होती की कुठेतरी संविधान बदलणार, मुस्लिम समाजाचं पण एक टीका करत होती, आपले दलित व बांधव असतील त्यांच्यावर टीका होत होत्या. मग महायुतीच्या माध्यमातून आता पुन्हा या सगळ्या समाज घटकांना एकत्र येण्यासाठी तुम्ही काय आवाहन करताय?
खरं तर लोकसभेला जो नरेटिव्ह सेट करण्यात आलेला होता की ते सगळं खोटं बोला पण रेटून बोला, आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार, मुस्लिमांवर अन्याय अत्याचार करणार, आदिवासींचे रेशनिंग कार्ड काढणार, त्यांना धान्य मिळणार नाही, असे खोटे नरेटिव्ह त्यांनी लोकसभेमध्ये सेट केले होते. परंतु आता मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, बौद्ध समाज असेल, या साऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे की असं 5 वर्षाचं हे सरकार शिंदेसाहेबांनी जे काम या मतदारसंघ या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उभं केलं ते आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्याला जमलं नाही. एवढे ऐतिहासिक निर्णय ह्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत आणि म्हणून समाजहिताचं काम मला त्यांनी प्राधान्य दिलं. गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे. लाडकी बहीण योजना या योजनेतून सर्वसामान्य असणाऱ्या महिला भगिनी सक्षम करण्यासाठी यासाठी प्राधान्य दिलं आणि लाडकी बहीण योजना ही तळागाळापर्यंत पोहोचवली. महिला सक्षमीकरणासाठी ते प्राधान्य दिले. आज सगळ्या मुस्लिम बांधवांच्या असणाऱ्या महिला भगिनी असतील यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आदिवासी महिला भगिनींसुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. बौद्ध समाजाच्या महिलांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि सर्वसामान्य गरीब असणाऱ्या घटकांनासुद्धा, प्रत्येक घटकालासुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत शासनाने, आता अन्नपूर्णा योजना आणलेली आहे, 3 सिलेंडर आपल्याला वर्षाला फ्री मिळत आहेत आणि या सिलेंडरांच्या माध्यमातून घरातील कुटुंबातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना एक मोठं प्राधान्य या माध्यमातून मिळत आहे, या योजनांच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळे जनता ही सुज्ञ आहे आणि जनता ही विकासाला मत देणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या मतदारसंघावर महायुतीचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे.
नक्कीच आमदार साहेब, पुढच्या प्रचारासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.